मिरज तालुक्यातील मालगाव येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त माजी मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी वॉर्ड क्रमांक 1 मधील 50 लाख इतक्या मंजूर निधीचे उद्घाटन करण्यात आले. ढोर चर्मकार वसाहत सभागृह बांधण्यासाठी 20 लाख, मातंग समाज व्यायामशाळा बांधकाम करण्यासाठी 25 लाख, चर्च हॉल बांधकाम करण्यासाठी 5 लाख असा विकास निधी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी या ठिकाणी मंजूर केला आहे. भाजपा मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब अण्णा धामणे यांच्या सहकार्यातून तसेच ग्रामपंचायत सदस्या लक्ष्मी विजय नायकवडे, भागीरथी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ नीलम मयूर नायकवडे यांच्या प्रयत्नातून ही विकास कामे करण्यात येणार आहेत. यावेळी समाज बांधवांच्या वतीने याचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी गटनेते शशिकांत अण्णा कनवाडे, सतीश अण्णा बागणे, तुषार खांडेकर, अशोक खुळले, तुकाराम खांडेकर, महेश सपकाळ, महेश मोरे, अभिनंदन सलगरे, बाळासाहेब भानुसे, हरिभाऊ कांबळे, राजू होनमोरे, यशवंत वानमोरे, अनिल कदम, प्रमोद सोनवणे, नाना धामणे, जगन्नाथ जोडरटी, बाहुबली कोथळे, आदिनाथ शेडबाळे, बंडू झळके, दत्ता खांडेकर, दादा भंडारे, सचिन भंडारे, रॉबर्ट भंडारे, विनोद आवळे, आनंदा भंडारे, पिंटू केंगार आणि समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.